शिर्डीचा नगराध्यक्ष जर आपल्या भागातला होणार असेल तर तुम्हाला सगळ्याला आनंद असेल तर टाळ्या वाजवून टाका. आणि खर्चाचं काही नाही, फक्त ते हा म्हणले ना सगळं होऊन जाईल. आता श्री नगराध्यक्ष माझ्या रस्त्याला राहणार असेल तर मग मला पण सांगायला मी नगराध्यक्षाच्या रस्त्याला या पुढं.
शिर्डी शहरातील राजकीय नेते मंडळींमध्ये कुठलाही राजकीय वारसा नसताना नेहमीच आपल्या सामाजिक कार्यानं आगळावेगळा ठसा उमटविणारे व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले दत्ता कोते उर्फ छोटे बापू तरुणांमध्ये मोठे लोकप्रिय आहेत. शिर्डीतील विविध उपनगरांमध्ये सामाजिक, धार्मिक, सार्वजनिक कार्यक्रमांना छोटे बापू यांना आग्रहाचं निमंत्रण असतं. छोटे बापूसुद्धा मनाचा मोठेपणा करत तरुणांच्या निमंत्रणाचा स्वीकार करत आपली हजेरी लावत असतात व प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपुलकीनं विचारपूस करत प्रसंगी मदतीचा हात देखील पुढे करत असल्यानं तरुणांना छोट्या बापूंच्या उपस्थितीची ओढ असते. गेल्या काही महिन्यांपासून छोट्या बापूंच्या भावी नगराध्यक्षपदाच्या बाबत शिर्डीत मोठी चर्चा होत असून थेट युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी एका कार्यक्रमात त्यांच्या भावी नगराध्यक्षपदाच्या चर्चेचा उल्लेख करत आश्चर्य व्यक्त केलं होतं. त्यानंतर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या व्यासपीठावर पुन्हा एकदा छोट्या बापूंच्या भावी नगराध्यक्षपदाचा उल्लेख झाला आणि शंभूराजे प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवाच्या टी शर्ट अनावरण प्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी छोट्या बापूंची तरुणाईमध्ये असलेली क्रेज पाहता आश्चर्य व्यक्त करत सामाजिक काम करताना तरुणांचा मिळणारा उदंड प्रतिसाद हा कौतुकास्पद असल्याची पावती दिली. सध्या गणेशोत्सव सुरू असून छोटे बापूंना शिर्डीतील विविध ठिकाणी आरतीसाठी निमंत्रणे येत असून प्रत्येक ठिकाणी तरुणाई आणि महिला भगिनींमध्ये छोटे बापूंची लोकप्रियता वाढत आहे. काल शिर्डीतील श्रीरामनगर येथील श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. आरतीसाठी युवा नेते छोटे बापू, सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, doctor Prashant Gondkar, सोसायटीचे संचालक यांच्यासह मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले असता छोटे बापू व्यासपीठावर येताच तरुणांनी आणि महिला भगिनींनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केलं. तर चेअरमन विठ्ठल पवार यांनी देखील आपल्या मनोगतात यापुढील काळात मला नगराध्यक्ष दत्ता कोते यांच्या रस्त्याला मी राहतो असं सांगावे लागेल असा उल्लेख करताच उपस्थितांनी देखील मोठा प्रतिसाद देत टाळ्यांचा गजर करत विठ्ठल पवारांच्या म्हणण्याला दुजोरा दिल्यानं पुन्हा एकदा छोटे बापू यांच्या भावी नगराध्यक्ष होण्याच्या चर्चेंना उधाण आलं आहे.
त्याच्यामुळं महिला भगिनींना मी तुम्ही काळजी करू नका. आता यावर्षी नवरात्र चालू करा. आहे ना भक्कम माणूस. हो जगू भाऊ, काही हरकत आहे का? काही हरकत आहे का तुमची नवरात्र उत्सवाला?
दत्तू भाऊ साजरा खर्च करत असेल तर आमची काहीच हरकत नाही.
नाही, खर्चाचं काही नाही, फक्त ते हा म्हणले ना सगळं होऊन जाईल. आता शिर्डीचा नगराध्यक्ष जर आपल्या भागातला होणार असेल तर तुम्हाला सगळ्याला आनंद असेल तर टाळ्या वाजवून टाका.
आणि मग माझ्या या रस्त्यानंच येणं जाणं राहतं. आमचं गाव इथून 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि नगराध्यक्ष माझ्या रस्त्याला राहणार असेल तर मग मला पण सांगायला, मी नगराध्यक्षाच्या रस्त्याला या पुढं. आमची वाट एकच. नाही, मी नाही म्हणणार ते, पण जाऊ द्या, तळमळीचा कार्यकर्ता आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.